नमस्कार युट्यूब मित्रांनो, आजच्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा स्वागत करतो. आज ज्योतिबाचा दुसरा खेटा असल्यामुळे आम्ही चाललो ज्योतिबाच्या डोंगरावर. आम्ही चाललो आहे ज्योतिबाच्या डोंगरावर दर्शन घेण्यासाठी. तर इथून आपल्याला CBS स्टँडवर जावं लागतं, तिथून आपल्याला ST पकडावा लागतो. इथून थोड्याच अंतरावर CBS stand आहे. तर CBS स्टँडला आल्यावर आम्हाला लगेचच बस मिळाली आहे. बस कसं आहे मित्रांनो, भरपूर बस सोडलेल्या आहेत, कारण रविवार असतो. कारण रविवारी लोक ज्योतिबाला जात असतात आणि त्यात ज्योतिबाचे खेटे पण सुरू आहे, त्यामुळे इथे भरपूर ST ज्योतिबाच्या डोंगरावर सोडलेले आहेत. त्यामुळे STचा काय प्रॉब्लेमच नाही, आपल्याला भरपूर STया मिळतात. हे बघा, काय भरपूर गर्दी नाही आहे बसमध्ये, कारण बस भरपूर असतात ना. इतर वेळी तर गर्दी भरपूर असतात बसमध्ये, इतर वेळी बस कमी असतात ज्योतिबाला. चला आपण पाहू. तर फायनल आम्ही ज्योतिबाच्या डोंगरावर पोचलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता हा ज्योतिबाचा CBS stand आहे. इथून जरासं पुढे गेल्यावर ज्योतिबाचा हा मुख्य द्वार लागतो, ते आपण तिथून आत प्रवेश करणार आहोत. चला आपण पाहू. डोंगर पूर्ण असं गर्दीने फुलून गेलेलं आपल्याला पाहायला मिळते. हे बघा मित्रांनो, खूप चांगल्या प्रकारचे स्टॉल्स आहेत, विविध पूजा साहित्य मिळतात किंवा खाद्यपदार्थ, हॉटेल्स वगैरे आहेत. इथून जरा पुढे गेल्यावर ज्योतिबाचा मुख्यद्वार लागतो. ज्योतिबाच्या मेन मुख्यद्वाराच्या आत आम्ही प्रवेश केलेला आहोत. आणि इथला आख्यायिका असा आहे की आपण इथं खाली चढून जावं लागतो, म्हणजे येताना वर यावं लागतो. बघा तुम्ही पाहू शकताय, म्हणजे खाली जाताना आपल्याला खाली उतरून जावं लागतं आणि वर येताना आपण चढून यावं लागतं. याचं आश्चर्याची गोष्ट म्हणावं लागेल. मंदिराकडे जाताना आपल्याला विविध प्रकारचे स्टॉल्स पाहायला मिळतात, जसे की विविध प्रकारचे पूजा साहित्य, म्हणजे खाद्य साहित्य, पेढ्यांचे साहित्य, विविध प्रकारचे आपण काही पण आपण इथे खरेदी करू शकतोय. तर इथून आम्ही पूजेचे साहित्य घेतलेलं आहे, म्हणजे हात वाहण्यासाठी. तुम्ही पाहू शकता नारळ, हार, फूल आणि जे उदबत्ती कापूर असं इथून आपण विकत घेतलेलं आहे. आणि इथं आपल्याला चप्पल काढावा लागतो. इथून चप्पल काढल्यानंतर आपण म्हणजे आत प्रवेश करायचा असतो. तुम्ही पाहू शकता समोर हा ज्योतिबाचा मंदिर आहे. चला आपण पाहू.
सरांकडे भयंकर मन दुसरा गेट राहत
तर हे बघा मित्रांनो, दर्शनासाठी खूप मोठ्या प्रमाणात रांग लागलेले आहेत आणि इतके प्रचंड गर्दी आहे की सांगूच नका. तब्बल आम्ही एक तास या रांगेमध्ये थांबलेले आहोत. तर आम्ही एक तास रांगेत थांबून आम्ही ज्योतिबाचं दर्शन घेतलेलं आहे. सध्या आता आम्ही हॉटेलमध्ये आहोत, म्हणजे आता हॉटेलमध्ये आम्ही ते नाश्ता करण्यासाठी आलेले आहोत. इथून परत आम्ही CBS स्टँडला जाणार आहे, ज्योतिबा CBS स्टँडला कोल्हापूरला जाण्यासाठी. तिथून आम्हाला महालक्ष्मीला जायचं आहे. तर आम्ही महालक्ष्मीच्या दर्शनासाठी ते आलेलो आहोत, तुम्ही पाहू शकताय. आणि इथे गर्दी तर खूप आहे. गर्दी पाहून मग मी विचार केला की आपण देवीचं मुखदर्शन करूया, कारण सारखे मी इथे येत असते महालक्ष्मी देवी दर्शनाला. कारण असं म्हणतात की ज्योतिबाला गेल्यावर महालक्ष्मीला यावंच लागतो, म्हणून मी इथं महालक्ष्मी देवीच्या दर्शनासाठी आलेलो आहोत. इथून थोड्याच अंतरावर देवीचं मुखदर्शन होतं. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटेल नक्की मला कमेंट करून सांगा.